हे जा झालं, मला एक पान पण याच्यात व्हायरसचं वाटलं नाही पुढं. म्हणजे हिरवगार पिवळटपणा जो आहे ना तो असा दिसला नाही पूर्ण प्लॉटमध्ये.
व्हायरस हा
डार्क ग्रीन सगळा आणि एकसारखा प्लॉट बसला आहे.
नाही, व्हायरस तीच विशेष आहे की ह्या ह्या समजा ह्या थंडीच्या वातावरणाला आहे ना पूर्णपणे हो- अं, एक व्हायरसचा पंचवीस टक्क्याच्या पुढं आतापर्यंत अटॅक व्हायला पाहिजे होता ह्याच्यावर, बरं का.
हम्म.
आणि दुसरा असा आहे की बुरी
बरोबर.
एक चालू प्लॉट चालू झाल्यानंतर दहा ते पंधरा दिवसात थंडीच्या वातावरणात बुरी अटॅक करतेच.
बरोबर, शंभर टक्के करते. गवार झालं, हे पीक झालं.
हा, तर एक वीस दिवसाच्या हा
ऑल क्लिअरचा रेग्युलर वापर चालू आहे. क्या बात.
वीस दिवसाच्या पुढं झालं ना आता प्लॉट चालू होऊन की आणि बुरीचा किंवा व्हायरसचा अटॅक नाही.
हं. नाही.
हा,
आणखी काय अनुभव तुम्हाला वाटतो याचा?
आता रिझल्ट साहेब तसा सगळ्यात चांगला आहे त्या वैयक्तिक बरं का.
ठीक आहे दीपू, अं, उभाच घ्या आता आणि पहिल्यापासून चालू करा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.